सन्मान केला जाईल. मित्रांनो, टाळ्या होऊ द्या, टाळ्या कमी पडू देऊ नका. आता आपण अतिथी देवो भव या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे आपण आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचा इथे याच्यात सन्मान करणार आहोत. दरम्यान रायगड जिल्ह्यामध्ये सुप्रसिद्ध कॅसेट किंग सन्मान्य श्री आमचे गुरुवर्य महादेवजी भाणे सर यांचा देखील इथे यथोचित सन्मान केला जाईल. मी त्यांचे शिष्य अजयजी मानकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते गुरुजींचा इथे सन्मान करायचा. खरोखरच भजन असेल किंवा शक्तितुरा असेल, एक मायेची उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक, प्रेमाचं प्रतीक म्हणून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यशोचित सन्मान केला जातोय. खरोखरच आपली उपस्थिती इथे प्रेक्षणीय आणि मोलाची ठरली सर. आपण इथे आपल्या मुलांना योगदान दिलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि स्वागत. महादेवजी गणे यांचा देखील इथे यशोचित, मुंबई कार्याध्यक्ष महादेवजी गणे यांचा देखील इथे यथोचित सन्मान केला जाईल. तर त्यांना सन्मानित करतील किशोर आफुने यांच्या, मुंबई क्रिकेट संघ कार्याध्यक्ष यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केला जाईल. मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला जाईल. खरोखरच आपण दिवसभर ह्या स्पर्धेसाठी उपस्थिती आणि मेहनत घेतला त्याबद्दल आपला आयोजकांच्या वतीने एक यथोचित शुभ सन्मान केला जातोय. मायेचे उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला जात आहे. दरम्यान
यश तू खेळायला, जय घोष करून नावाचा, करती जल्लोष विजयाचा.
प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला जाईल. खरोखरच दिवसभर आपण या स्पर्धेसाठी उपस्थिती दाखवलं सर, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आपला एक शुभ सन्मान केला जातोय. तदनंतर देखील इथे यथोचित सन्मान केला जाईल. महेश कोळे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जाईल.
तसेच भोगेश्वर मंदिराचे गावचे पुजारी वसंतजी भगत यांचा देखील इथे यथोचित सन्मान केला जाईल. त्यांना सन्मानित करतील पांडुरंग भगत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. खरोखरच मित्रांनो, मंदिर म्हटल्यानंतर त्याची पाठपूजाही केली पाहिजेच आणि ती पाठपूजा करणारे पुजारी आमचे वसंतजी भगत यांचा देखील इथे गावावरून येऊन त्यांचा इथे यथोचित सन्मान केला जात आहे. खरोखरच आपण या स्पर्धेला भेट दिलात आणि आपला अमूल्य वेळ खर्च केला त्याबद्दल आपल्या देखील आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार. तसेच आम्हाला या स्पर्धेसाठी मित्रांनो, स्पर्धा म्हटली की पंच आणि समालोचक हे आलेच आणि त्यांचा एक पाठीचा कणा असतो या स्पर्धेचा आणि ती दिवसभर ज्यांनी भूमिका बजावली ते आमचे परममित्र सन्मान्य श्री लासे सर यांचा देखील इथे यथोचित सन्मान केला जाईल. मी लासे सरांना विनंती करतो की आपला आपण सन्मान करायचा आहे. लक्ष्मणजी लासे सर आपल्याला विनंती असेल त्यांना सन्मानित करतील. प्रमोद कोळी आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. खरोखरच आपला दिवसभराचा अमूल्य वेळ खर्च करून एक आपला आवाज आमच्यापर्यंत आणि यूट्यूबवर लाईव्ह जे प्रेक्षक पाहत होते त्यांच्यापर्यंत पोहोचवला त्याबद्दल आपला देखील इथे यथोचित सन्मान केला जात आहे. प्रमोद कोळी आपल्याला विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. या स्पर्धेची आठवण म्हणून सन्मान चिन्ह आणि मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा पहिला शाल, मायेचे उबदार शाल म्हणून उबदार शाल देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची आठवण म्हणून त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे. खरोखरच धन्यवाद लक्ष्मणजी लासे सर, आपण देखील या स्पर्धेसाठी एक चांगलं योगदान दिलं त्याबद्दल आपलं देखील हार्दिक हार्दिक आभार. असंच आपलं योगदान जेव्हा जेव्हा आपला समाज आपल्याला बोलेल तेव्हा तो आपण आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे.
तसं करायचं आहे. मायाची शाळा, उबदार शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. कारण सामना म्हटल्यानंतर समालोचक, निवेदक हे खूप महत्त्वाचे असतात. स्कोरर हा सुद्धा खूप महत्त्वाचा असतं. तसेच आपले लाईव्ह च्या माध्यमातून क्रिक खेळ यांचं सुद्धा प्रतिनिधींना मी विनंती करतोय की आपण सुद्धा एक आपला प्रतिनिधी पाठवा, त्यांचा सुद्धा आपण यथोचित सत्कार करूया.
देवर, पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर, आलो भेटायला
सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे.
आलो भेटायला माझ्या देवाला. वंदन करून भोगेश्वराला, वंदन करून भोगेश्वराला.
द्यायचं आहे. तसेच या स्पर्धेची आठवण म्हणून सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
पावन झाले देव माझा, पावन झालंय देवर, पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर.
प्रकाशजी, आपल्याला ह्या स्पर्धेची आठवण म्हणून यशवंतभाई आपल्याला एक सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. तसेच या स्पर्धेसाठी आम्हाला एक पंचांची भूमिका लाभली आणि योगदान दिलं ते प्रकाशजी यांचा देखील इथे शुभ सन्मान केला जाईल. तर त्यांचा सन्मान करण्यासाठी मी निमंत्रित करतो महेश कोळी यांना विनंती करतो. महेश, तसेच मी राजेश हमक यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
दर्या किनारी गाव आम्ही चालवतो नाव, ठेवून भरोसा देवा तुझ्यावर.
खरोखरच या स्पर्धेसाठी आपलं एक मोलाचं योगदान पंचांच्या भूमिकेमधून लाभलं होतं. तसेच या स्पर्धेसाठी उपस्थिती लाभली ते केरगाव महादेव कोळी क्रिकेट संघटनेचे सभासद सन्माननीय अजय मानकर यांचा देखील इथे यशोचित सन्मान केला जाईल.
दर्या किनारी गाव आम्ही चालवतो नाव, ठेवून भरोसा देवा तुझ्यावर.
तर त्यांचा सन्मान करतील महादेव बाणे सर यांना विनंती करतो.
जातो सागराला
आमचे गुरुवर्य महादेवजी बाणे
घेऊन दर्शन, बेल भंडार वाहुनिया, बेल भंडार वाहुनिया.
शिष्याचा सत्कार करतील गुरुवर्य महादेवजी बाणे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपल्या शिष्याचा इथे सन्मान करायचा आहे.
पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर, पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर.
मायेचे उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ आणि तसेच पांडुरंगजी यांचा देखील इथे शुभ सन्मान केला जात आहे. हेमंतजी भाने यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जात आहे. मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्याचा मला वाटते गावावरून आले.
देव उत्सव तुझा खामदे गावात, करीतो मोठ्या ताटात, शोभे पाषाण सुंदर तुझे देवा मुच्या मंदिरात.
देखा बघा मित्रांनो, किती क्रिकेटची आवड गावावरून उपस्थिती दाखवलेली आहे या खेळासाठी. हे प्रेमाचं मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला जात आहे.
देव उत्सव तुझा खामदे गावात, करीतो मोठ्या ताटात, शोभे पाषाण सुंदर तुझे देवा मुच्या मंदिरात.
तसेच गोविंद बसवत यांचा देखील इथे यथोचित सन्मान केला जातो. उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
महाशिवरात्रीला तुझ्या सोहळ्याला सारा गावा लोक जमला, सारा गावा लोक जमला. पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर, पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर.
तसेच आमचे अतिथी सन्माननीय पांडुरंगजी भगत यांचा देखील इथे यथोचित सन्मान केला जाईल. त्यांना सन्मानित करतील लहू माने यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केला जाईल. लहू माने सर, आपल्याला विनंती असेल की पांडुरंगजी भगत यांचा इथे यशस्वी सन्मान करायचा आहे. आपल्या शुभ हस्ते त्यांना मायेची उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन इथे शुभ सन्मान करायचा आहे.
तसेच सन्माननीय अतिथी वासुदेवजी भाणे यांचा देखील येथे यशोचित सन्मान केला जाईल.
करतो भजन तुझे त्याला येऊ दे साज, द्यावा आशिष देवा भक्तांना.
तर मी त्यांना सन्मानित उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन, चला टाळ्या कमी पडू देऊ नका मित्रांनो. अतिथी देवो भव, आपण आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सन्मान करत आहोत.
करतो भजन तुझे त्याला येऊ दे साज, द्यावा आशिष देवा भक्तांना.
धन्यवाद. अफिने यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान केला जाईल. खरोखरच यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत घरपोच आपण सेवा पोचवत होतात, त्याबद्दल आपला देखील येथे आयोजकांच्या वतीने शुभ सन्मान केला जातो.
सांगे कुलदीप देवा तुला सुखी ठेव सनातना, हेच भोगेश्वराला, माझे मागाने भोगेश्वराला.
मायेचे उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला जात आहे.
पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर, पावन झालंय देव माझा, पावन झालंय देवर.
तसेच या दिवसभरामध्ये ज्यांनी नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था केली ते नेताजी भोपळे यांचा देखील इथे रमाकांतजी हातसंगे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जाईल. चला या लवकर. रमाकांतजी हातसंगे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जाईल. खरोखरच दिवसभरामध्ये चहा पाण्या, नाश्ता आणि चहा पाण्याची एक उत्तम सोय ज्यांच्या माध्यमातून करण्यात आले ते आमचे नेताजी, मला वाटते चांगले आम्हाला क्रिकेटमध्ये देखील आपल्याला योगदान देत होते. त्यांच्या माध्यमातून आपल्याला नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था देण्यात आली होती. त्यांचा देखील येथे यथोचित सन्मान केला जात आहे. मायेची उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जात आहे.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
त्यांना सन्मानित केलं जात आहे. महादेव गणे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जात आहे.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my मराठी अमुची.
मायेची उबदार शाल प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ आणि तसेच सुपुत्र यांना सन्मानित करत आहेत.
हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची.
मारुतीजी भाणे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जात आहे. मायेचे उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन याच्यात मान सन्मान केला जात आहे.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
त्यानंतर किशोर अभिनय यांचा देखील इथे याच्यात सन्मान केला जाईल. त्यांना सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो खामदे गावचे धडाकेबाज गोलंदाज लंकेश यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केला जाईल. लंकेशजी यांच्या शुभ हस्ते अभिनय यांना मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जात आहे.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
तेच दिवसभरामध्ये ज्याने ह्या स्कोररची भूमिका निभावली, एक आमच्या समालोचकांचा पाठीचा कणा म्हणून त्यांना संबोधलं जातं, ते राहुल आफुने यांचा देखील इथे यशोचित सन्मान केला जाईल.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पाट्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची, महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची, ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही.
त्यांना सन्मानित करतील महेश अफिने. तसेच सावली गावचे सुपुत्र भाऊ पाटील यांच्याकडून आमच्या आयोजकांना 1000 रुपयाचं देणगी लाभलेले आहे. त्यांचा आयोजकांच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. तसेच मला वाटतं शिवसेनेचे एक चांगले कार्यसम्राट कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आम्हाला देणगी लाभलेली आहे. विकेश भाणे यांचा देखील इथे यशोचित सन्मान केला जाईल. विकेश भाणे, आपल्याला देखील विनंती असेल की आपल्या देखील इथे यशोचित सन्मान केला जाईल. त्यांना सन्मानित करतील लंकेश यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. मायेचे उद्धारशाला आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मान शुभ सन्मान करायचा आहे. खरोखरच आपण दिवसभरामध्ये आम्हाला समालोचकांना स्कोरचं काम केलं आपण अविरतपणे, त्याबद्दल आपल्या देखील इथे यशोचित सन्मान केला जात आहे. तसेच मित्रांनो, कुठलीही स्पर्धा म्हटली की एक संघ लाभणं देखील तेवढंच महत्वाचं असते आणि ते संघ म्हणजे स्पर्धा भरवली असं नाही की त्यातून संघाने पण सहभाग घेतला पाहिजे.
गावागावान खुला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
ते संघ सहभाग घेण्यासाठी जोडण्यासाठी लंकेश बुवाजी यांनी देखील हातभार लावला, त्यांचं अरे सॉरी हरीश बुवाजी यांनी देखील हातभार लावला,
अरे गावा गावान खुला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
त्यांचा देखील इथे यशोचित सन्मान केला जात आहे. राटाटगावचे हरीश बुवाजी, आपल्याला देखील विनंती असेल की आपण या स्पर्धेसाठी आपल्या कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपण हातभार लावलात त्याबद्दल आपला देखील एक यशोचित सन्मान केला जात आहे.
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
त्यांना सन्मानित करतील महेश कोळी यांच्या शुभ हस्ते त्यांना प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ आणि मायेची उबदार शाल देऊन त्यांचा शुभ सन्मान केला जाईल. चला, लंकेश यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करत आहोत. तसेच आमच्या आयोजकांना दिवसभरामध्ये ज्यांचं एक मोलाचं सहकार्य लाभले ते आमचे कुलदीप हातसांगे यांचा देखील इथे यशोचित सन्मानित करतील
भावेश पवार गोरसीवाला, गावागावात नावाला आला.
ये पवन केने भिवंडीवाला, एकविराईचा आशीर्वाद त्याला.
भोगेश्वर मंदिराचे पुजारी वसंत भगत यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जाईल. मायेची उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यशोचित
शॉट मारी जोमान जो तो कमान, पब्लिकची ही वाढे डिमांड.
शॉट मारी जो मान जो तो कमान, पब्लिकची ही वाढे डिमांड.
सन्मान केला जात आहे. आमचे भोगेश्वर खांबे मंदिराचे वसंतजी भगत पुजारी यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जात आहे.
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
ते यशोचित सन्मान केला जाईल. त्यांना सन्मानित करतील हरिश्चंद्र हातसांगे आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केला जाईल.
क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
तसेच ह्या स्पर्धेसाठी स्पर्धा म्हटली की मंडप डेकोरेटर्स आलेच आणि ते मंडप डेकोरेटरचे आम्हाला साथ लाभले, ज्यांनी योगदान दिलं ते ठाकूर डेकोरेटरचे व्यवस्थापक सन्माननीय ठाकूर सर यांना देखील विनंती असेल की आपला देखील इथे शुभ
फोर सिक्सरचा बादशाह आला, साई शेलार अर्नाल्डो डोंबिवलीवाला.
अरे केतन मात्रे वाकलन वाला, बायकर मॅन नाव हाय त्याला.
सन्मान केला जाईल. आपण देखील आयोजक इथे शुभ सन्मान करू इच्छित आहेत तरी आपण देखील या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
विश्वजित ठाकूर धरून बॅट, एक एक बॉलरची लावतोय वाट.
ठाकूर डेकोरेटरचे व्यवस्थापक उत्कृष्ट
ये विश्वजित ठाकूर धरशी बॅट, एक एक बॉलरची लावतोय तो वाट.
गोलंदाजाचा मानकरी ठरलाय तो
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
रोहन फ्रॉम रॉयल बॉयज राठाड. चला, उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of the tournament
ही तर क्रिकेटपटूंची शान, cricket हाय तो जीव की प्राण.
royal Sanchit, best bowler of the tournament Suchit from Royal Rathad त्यांना सन्मानित करतील, ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करतील. पांडुरंग पोटदुखे यांच्या शुभ हस्ते त्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जाईल. चांगले गोलंदाजी दिवसभरामध्ये साकारले ते best bowler of the tournament.
ठाणे जिल्ह्याचा mister 360 Manish Kolekar मारतोय 50.
Best batsman of the tournament कोण असेल? Anybody guess?
अरे शिट्टी व पडतय पब्लिकची शिट्टी, एकवीर आई माझी साऱ्यांच्या पाठी.
Vinod from Radhakrishna Rathad, ज्यांनी या स्पर्धेवर दिवसभरामध्ये वर्चस्व गाजवलं ते राधाकृष्ण राठाड संघाचे विनोद त्यांना
योगेश म्हात्रे, प्रताप जाधव, श्री मलंगपट्टीची वाढवतात शान.
योगेश म्हात्रे, प्रताप जाधव, श्री मलंगपट्टीची वाढवतान शान.
सन्मानित करतील ट्रॉफी देऊन. सागर फ्रॉम रॉयल बॉईज
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
यांनी दिवसभरामध्ये गोलंदाजी आणि फलंदाजी या कारकिर्दीतून आपल्या संघाला एक
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
यश संपादन केलं होतं आणि मालिकीवराचा जो मानकरी ठरला man of the series from tournament
cricket हाय तो जीव की प्राण.
Vasantji Bhagat यांच्या शुभ हस्ते आमचे भोगेश्वर मंदिराचे पुजारी वसंतजी भगत याच्यामध्ये शूज आहेत, शूज
अरे आला बॉलर फास्टर वाला, विवेक शेलार खालिंग भिवंडी वाला.
विवेक शेलार भिवंडीवाला, विवेक शेलार भिवंडीवाला.
संघाला
ये विशाल पाटील वडवलीवाला, क्रिकेटच्या दुनियात नावाला आला.
सन्माननीय आमचे क्रिकेट कार्याध्यक्ष सन्माननीय किशोर
नावाला आला, क्रिकेटच्या दुनियेत नावाला आला.
उपविजेता संघाला सिल्वर मेडल देऊन सन्मानित केलं जात आहे.
हर्षद चौधरी दापोडेवाला, ठाणे जिल्ह्यात त्याची ओळख हिटमॅन.
हर्षद चौधरी दापोडेवाला, ठाणे जिल्ह्यात त्याची ओळख हिटमॅन.
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण. ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
तर गोल्ड मेडल देखील खामदे क्रिकेट अध्यक्ष सन्मान्य रमाकांतजी हातसंगे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जात आहे.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
या दिवसभरामध्ये ज्या ज्या संघाने चांगली कामगिरी केली ते संघ पुढे संस्थापन दिसत होते आणि ज्या संघाने आज या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व गाजवले ते राधाकृष्ण क्रिकेट संघ राहटाड आणि रॉयल बॉईज राहटाड या दोन संघाने
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
फायनलमध्ये धडक मारली होती. विजेता संघ ठरला तो राधाकृष्ण राठाड आणि उपविजेता रॉयल बॉईज.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ते राधाकृष्ण क्रिकेट संघ राहटाड यांना गोल्ड मेडल देतात ते रमाकांत हातसंगे यांच्या शुभ हस्ते त्यांना गोल्ड मेडल देऊन सन्मानित केलं जात आहे. खरोखरच चांगली कामगिरी आपण या दिवस.